नाशिक पदवीधर मतदार संघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांची चुलबंद उपोषणाला भेट, तर आमदार सत्यजित तांबेशी चर्चा करून लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचा करणार प्रयत्न. नगरसेवक किशोर टोकसे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी मिळणार आहोत ती sangamner नवीन नगर रोड प्रांत कार्यालयासमोरून आणि बातमी आहे ती आशा सेविका गट प्रवर्तक यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस उगलेला आहे आणि या ठिकाणी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांनी भेट दिलेली आहे आणि त्याचबरोबर sangamner नगरपालिकेचे माजी नगरसेवक किशोरभाऊ टोकसे यांनी देखील या ठिकाणी भेट देऊन या आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांना पाठिंबा दिलेला आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आपल्या त्या महाराष्ट्र राज्यातल्या आशा सेविका, हजारो आशा सेविका आज त्या ठिकाणी गेले तीन महिन्यापासून आंदोलन करत आहेत. खरं तर आपण पाहिलं असेल की कोरोनाच्या काळामध्ये असेल तर मोठं काम सर्व आशा सेविकांनी केलं, सर्वांनी त्यांचं कौतुक केलं. कोरोनाच्या काळामध्ये लोक बाहेर पडायला तयार नव्हते, अशा वेळेस स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्या सर्व आशा सेविका भगिनी तिथे आल्या. सध्या शासनाचं जे चाललेलं आहे तो एक अन्याय चालू आहे. खरं तर आपण त्यांना त्या ठिकाणी कामावर आधारित अशा स्वरूपाचं त्यांना आदेश किंवा कामाचा आदेश दिलेला किंवा नोकरी दिलेली आहे. खरं तर सध्या हे शासनाचं सर्व गरीब जे काही आता सर्व आशा सेविका व खऱ्या अर्थाने त्या सरकारी कर्मचाऱ्यामध्ये त्यांचा चतुर्थ वर्ग म्हणून तिथे समावेश होतो, त्या दर्जाच्या त्या आहेत. परंतु एकीकडे शासन त्या ठिकाणी आपण बघतोय की जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांना मात्र सर्व सुविधा मिळतात, परंतु या खऱ्या अर्थाने अत्यंत गरीब कुटुंबातल्या महिला भगिनी केवळ केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून हे काम करायला तयार होतात. आणि मग अशा काम करणाऱ्या महिला महिलांना ज्या पद्धतीने शासन आज त्या ठिकाणी त्रास देते, एकीकडे म्हणायचं की आम्हाला महिलांचं सक्षमीकरण करायचंय, मी बघतो आणि आपण सर्वजण बघतोय की शासन एक काम सांगतं पण तोंडी आदेशाने अनेक कामं त्यांच्याकडनं करून घेत असतात. त्यांच्याकडनं ऑनलाईन कामं करण्याची सुद्धा शासनाची मागणी होती, परंतु केवळ गरजेपोटी या महिला सर्व कामं त्या ठिकाणी करायला तयार असतात. आणि आज तीन महिने झाले शासन याच्याकडे लक्ष देत नाही. रोज अनेक बाबतीमध्ये हजारो कोटीच्या तिथे घोषणा होत असताना आमच्या महिला भगिनींना मात्र तिथे दुर्लक्षित करण्यात येते. खरं तर आपला किमान वेतनाचा कायदा आहे सतरा हजार सोळा ते सतरा हजार रुपये मिनिमम, कमीत कमी त्या ठिकाणी कुठलाही काम करणाऱ्या व्यक्तीला दिला आहे. तुम्ही ऑर्डर काही द्या, त्या काम काय करतात ते महत्व आहे. तुम्ही रात्रंदिवस काम करणाऱ्या महिला आठ तासापेक्षाही जास्त काम त्या करताय. असं असताना केवळ कुठेतरी अं, शासनाने खरं या गरीब लोकांची खेळू नये, त्यांना काहीतरी अं, फसू नये, त्यांची फसवणूक त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. मी तर विचार विनंती करतो की राज्यातल्या सगळ्या महिला संघटना ज्या आहेत, आज महिला संघटना काय करतायत, त्यांनी सुद्धा या आमच्या महिला भगिनींच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मान्य थोरात साहेबांनी काल विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, त्यांनी मुद्दा हा विधानसभेमध्ये उपस्थित केला, परंतु शासन अत्यंत असंवेदनशील झालंय. आज त्या ठिकाणी त्यांनी शासनाने स्वतः कबूल केलं होतं त्यांना की आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये त्या ठिकाणी भाऊबीज म्हणून देऊ, महिला ज्या आमच्या आशा सेविका त्यांना सात हजार रुपये देऊ आणि ज्या गट प्रवर्तक आहेत त्यांना आम्ही दहा हजार रुपये देऊ, शासनाने स्वतः कबूल केलं होतं. आज किती ठिकाणी शासनाचा अनाठाई खर्च होतो. खरं म्हणजे या महिला भगिनी मला माहिती आहे की खूप गाव पातळीवर खूप महत्वाचं काम करतात, आरोग्याच्या सेवेमध्ये महत्वाचं काम करतायत. तेव्हा शासनाने एन आर एच एम द्वारे ही योजना आहे, इतक्या कमी दरामध्ये त्यांना खरं म्हणजे राबवून घेतलं जातं शासनाने. हा एक मोठी आधुनिक काळातली वेठबिगारी असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि म्हणून याच्याबाबत शासनाने लवकरात लवकर तातडीने या ठिकाणी निर्णय घ्यावा. सत्यजित तांबे आता विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, त्यांनाही मी बोलणं झालेलं आहे. मी आता पुन्हा त्यांच्याशी बोलतो. त्यांनी विधान परिषदेमध्ये आता अधिवेशन तर थोडा काळ चालणार आहे, परंतु या अधिवेशनामध्ये एवढ्या आर्थिक तरतुदी आता प्रत्येक अधिवेशनामध्ये हजारो कोटीच्या तरतुदी होतात आणि मग या तरतुदी होत असताना जो गरीब माणसाचा प्रश्न आहे ते मात्र त्या ठिकाणी दुर्लक्षित केले जात आहेत. तर या आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या भगिनींच्या पाठीशी आम्ही भक्कमपणाने आहोत. त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी मी नामदार साहेबांनी, थोरात साहेबांचे भाग ऑलरेडी त्यांनी तिथे मांडलेला आहेच, त्यांचे सत्यजित तांबे हे देखील त्या ठिकाणी मांडतील. आणि केवळ ते नाही तर इतरही तिथे लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन याबाबत शासनाच्या त्या ठिकाणी माध्यमातून लवकरात लवकर निर्णय व्हावा असा प्रयत्न ते करतील, ते करावा अशी मी त्यांना या ठिकाणी मागणी करणार आहे. आम्ही आहोत काही तुमच्या बरोबर.
सर्व संगमनेर तालुक्यातील सर्व आशा सेविका या संगमनेर शहर किंवा महाराष्ट्र किंवा देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये कधी माहिती झाल्या, ज्यावेळेस अडीच अडीच तीन वर्षापूर्वी कोरोना काळ होता, त्यावेळेस आशा सेविकांनी इतकं आपला जीव स्वतःचा धोक्यात घालून सर्वांना लसीकरण असो किंवा कोरोना काळामध्ये जे पेशंट कोरोना कोरोना बाधित झाले होते त्यावेळेस सुद्धा आशा वर्करांनी खूप मेहनत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे आपल्या संगमनेर शहर तालुक्यातून ज्या कमीत कमी पेशंट होण्यासाठी ज्या ज्या प्रकारे समजा लसीकरणचा प्र- असो किंवा कोरोना पेशंट जे आहेत त्यांना वाचवण्यासाठी सुद्धा अहोरात्र आपली जीवाची बाजी लावून अ, स- रुग्णसेवा केली. त्या आशा वर्करांच्या ज्या काही राज्य शासनाकडे ज्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारने व केंद्र शासनाने यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करावे. मी प्रभाग क्रमांक अकरा मधील किशोर टोकसे अ, नगरसेवक व आमच्या सर्व प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिकांच्या वतीने आशा सेविकांना शंभर टक्के पाठिंबा आहे आमचा. आणि आत्ताच अ, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आत्ताच येऊन गेले व तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात साहेब व आमदार सत्यजित दादा तांबे व आमच्या मार्गदर्शिका आदरणीय सौ दुर्गाताई तांबे यांचा सुद्धा या सर्व आशा वर्करला जाहीर पाठिंबा आहे. अ, तरी शासनाने याचं दखल घेऊन लवकर लवकर यांचे प्रश्न मार्गी लावावे. धन्यवाद.